नमस्कार, जय श्रीराम. बावीस तारखेला शतकानुशतके ज्याची आपण प्रतीक्षा केली त्या घटनेचे साक्षीदार आपण होणार आहोत. रामलल्ला विराजमान होणार आहेत अयोध्येमधील त्यांच्या अत्यंत सुंदर अशा मंदिरामध्ये. टेंटमधून म्हणजे एका तंबूतून मंदिराकडे त्यांचा जो प्रवास झाला तो प्रवास आपल्या सर्वांचाही त्यांच्या समवेत होता. हा प्रवास आपल्या अस्मितेचा विजय आहे आणि रामलल्लांची स्थापना ही आपल्या सर्वांच्या भविष्याची, उज्ज्वल भविष्याची स्थापना आहे असं म्हणायला हरकत नाही. रामलल्लांच्या स्थापनेला दीपोत्सवाच्या माध्यमातून साजरं करावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. परत एकदा दिवाळी साजरी झाली पाहिजे आपल्या रामलल्लांच्या स्वागतासाठी. देशात नव्हे तर जगात ही दिवाळी साजरी होणार आहे, मग आपण कमी नाही राहायला पाहिजे. परळीकरांना मी हात जोडून नम्र विनंती करते, वैद्यनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण सर्वांनी यायचंय. आपल्या सर्वांचं दैवत वैद्यनाथ प्रभूच्या साक्षीने श्रीरामाचं स्वागत करायचं आहे. आपल्याला श्रीरामासाठी दिवा लावायचा आहे. प्रत्येकाने आपल्या घरून येताना दिवे घेऊन यायचे आहेत आणि आपण हे दीपोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. एक दिवा आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, एक दिवा आपल्या अस्मितेसाठी, एक दिवा आपल्या श्रीरामासाठी लावायचा आहे. मी तुमची प्रतीक्षा करेन बावीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता वैद्यनाथ मंदिरामध्ये. आपण जरूर या.